स्वप्न तर सगळं विरलं. बरं, त्या स्वप्नामध्ये जो मंत्र मिळालाय तो तर लख्खा आठवत होता आणि ते शेगावचे महाराजच होते हे त्याला पटलेलं होतं. आणि मग त्या स्वप्नानंतर त्याला पुन्हा झोप आली नाही. ब्राह्ममुहूर्त झाला, पहाट झाली आणि भागी ठाकरेण आली की चल बाबा, मोक्ष गुरु करायचंय ना तुला आता, तर आता आपण जाऊया. हळूच हळूहळू उजाडेल आणि त्या सूर्यप्रकाशामध्ये किंवा त्या उषःकालाच्या प्रकाशामध्ये मोक्ष गुरुकडे जाण्याची वाट दिसायला लागेल, आपल्याला अंजनगावला जायचंय. तर पुंडलिकाने तिला निक्षून सांगितलं, हे बघ भागाबाई, मी काही तुझ्या बरोबर आज येत नाही. जो एकदा मी गुरु केलाय शेगावच्या महाराजांना, तेच माझे गुरु आहेत, तेच माझं सर्वस्व आहे. मला केजाजीच्या किंवा आणखीन कोणाच्याही शिष्याला गुरु करायचं नाहीये, तू जाऊ शकतेस. हे ऐकून भागाबाई खूप चरफडली आतमध्ये, पण ती करणार काय? तिचे सगळे मनोरथ ह्या पुंडलिकाने धुळीला मिळवले एका क्षणामध्ये. कारण तिला काय वाटलं होतं, मी पुंडलिकाला घेऊन जाणार आणि त्यांच्या पायावर घालणार आणि त्यांना सांगणार, हा बघा किती सात्विक मनुष्य आहे आणि मी कसं पारखून निवडून तुमच्याकडे माणसं आणते. तर तिचा मान सन्मान तिथं वाढला असता त्या केजाजींच्या शिष्यांच्या, म्हणजे जे काही गुरु होणार होते किंवा तिनेही त्यांना गुरु कधी केलेला असावं ह्याच्या आधी, कारण आपण पाहिलं तिच्या निष्ठा कुठे एका जागी नव्हत्याच. आणि ती शेगावच्या महाराजांना यथेच्छ वाईट साईड बोलत असे, शिव्या देत असे आणि तिच्या दृष्टीने तो नागवा वेडा होता, बाकी त्यांच्यामध्ये काही अर्थ नव्हता तिच्या दृष्टीने. मग ती चरफडत निघून गेली. तिला ते अंजनगावाला जायचंच होतं, कारण तिला आणखीन कोणी गिराईक मिळाली असतील त्यांच्या पायावर घालायला, त्यांनाही तिला न्यायचं असेल. ती निघून गेली. आणि मग पुंडलिक सतत त्या स्वप्नाचाच विचार करत राहिला आणि त्यांनी तर मनाशी असा त्याच्या विचार आला रे की स्वप्नामध्ये मी पादुका तर मागितले, महाराजांनी त्या दिलेली आहेत, पण माझ्यापाशी तर काहीच नाही. आणि कानामध्ये जो मंत्र दिलाय तो त्या क्षणापासून त्यांनी अजपाजप करायला सुरुवात केली. मग अजपाजप काय असतो? तर अजपा जाप जपो भाई साधू. आणि तो कसा जपायचा? सासो की तू जपले माला, ध्यान निरंतर लाग्यो अजपा जाप जपो भाई साधू. कसाच जप करायचा आहे की आपल्या नकळत श्वास येतोय, आपल्या नकळत उच्छ्वास होतोय, आपण सगळे व्यवहार ते कळत नकळत करतोय, कळत नाहीये आपल्याला, माहिती आहे श्वास आपल्या आत जातोय येतोय, पण प्रत्येक वेळेला आपण त्याच्याकडे लक्ष देऊन जाणीवपूर्वक श्वास घेतो का नाही? ते आपोआप घडणारी क्रिया आहे जन्माला आल्यापासून किंवा गर्भात आपण असल्यापासून.
मग अजपा तर ह्याची काय सांगितलेलं आहे, कबीरांनी सांगितले अजपा कसला आहे की जपायला तुम्हाला काही साधन असताच कामा नये. कोणी हाताच्या पेराच्या बोटावर मोजतो जप, कोणी माळेवरती मोजतात, कोणी हल्ली ते मशीन निघाले हातामध्ये, तो जपाचे जे काही मीटर असतात टक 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 करत ते मोजतात. मुस्लिमांमध्ये ती तस्बी असते, ख्रिश्चनांमध्ये रोझरी असते. हे सगळे जे प्रकार आहेत ते जप मोजण्याचेच प्रकार आहेत. मग अजपा जप कसा करा असं कबीरदास सांगतात की श्वासाबरोबर नाम आत आलं पाहिजे, श्वासाबरोबर ते गेलं नाही पाहिजे. पण तो जो नाद निनाद आहे सोहम सोहम, हा जो जप आपल्याला नैसर्गिकरित्या परमात्म्याने दिलेला आहे तो ओंकाराचा जप आहे. सोहम सोहम कोण आहे? सोहम हम सो, सोहम हम सो. काही बुद्धी बौद्धिस्ट तत्वज्ञानामध्ये किंवा क्रियायोगाच्या प्रक्रियेमध्ये हम सो याला महत्व आहे. अर्थ एकच आहे, सोहम हम सो. मग ते श्वासाच्या लयीवरती हा जप आहे. तसा गण गण हा जप त्याच्या नकळत तो अजपा जप करायला लागलेलाच होता पहाटेपासून. आणि मग त्याला ते भ्रांती पडली ना की पादुका तर मागितलेत, अजून त्या मिळाले नाहीत, का मी नवीन पादुका बनवून त्यांची पूजा करू, का शेगावला जाऊन महाराजांना एकदा विचारूनच येऊ की मला मग पादुका कधी मिळणार वगैरे. विचारांचं साम्राज्य अफाट असतं आणि त्या विचारांची साखळी इतकी काही बेमालूम असते की ती संपूर्ण आपल्याला कधी वेढा घालून आपल्याला आवडते. विचारांची साखळी आपल्याच विचारांची, दुसऱ्यांच्या नाही. आपल्याच विचारांच्या साखळीमध्ये आपण इतकं काही त्या बेड्यामध्ये अडकत जातो तर ते सुटायचं सुद्धा आपल्याच हातात रसायन असतं, पण सुटता सुटत नाही विचारांची साखळी. त्याच्यामध्ये त्याला अनंत विचार आले. मग पुंडलिक भोकऱ्यांची ही स्थिती होती. पण ह्याच्या आधी काय घडलं बघा, सद्गुरूंची किंवा सत्पुरुषांची योजना कशी असते. याच्या आधी दोन दिवस मुंडगावातले जे झामसिंग रजपूत आहेत ते शेगावला महाराजांच्या दर्शनाला गेलेले होते. आणि मग काय झालं, त्या दर्शनाला ते गेलेले असताना महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे तुझ्या गावचा जो पुंडलिक भोकरे आहे त्याला मी काही प्रसाद म्हणून वस्तू देतो, ती तू घेऊन जा आणि ते त्याला नेऊन दे. आजकाल असं झालंय, एखाद्याच्या नावे जर प्रसाद आला तर माणसं स्वतःच हडप करतात आणि मग त्याला काही कळूनच देत नाही. तसं काही नव्हतं, माणसं प्रामाणिक होती, सज्जन होती, सात्विक वृत्तीची होती, सगळीच होती अशातला भाग नाही. रामायण काळात सुद्धा सीतेला नावं ठेवणारा, सीतेला व्यभिचारी म्हणणारी माणसं होतीच की. मग तिथपासून सत्ययुगापासून जर हे चालत आलेलं आहे तर हे तर कलियुग आहे. पण झामसिंग राजपूत कसे होते? ते महाराजांचे अनन्य साधारण भक्त आणि शिष्य होते. महाराजांना खात्री होती की मी जर एखादी वस्तू पुंडलिकासाठी किंवा आणखीन अन्य कोणासाठीही झामसिंगांच्या हस्ते पाठवली तर ते बरोबर त्याच व्यक्तीकडे ती वस्तू पोहोचवली जाईल. तर ह्या कारणास्तव बाळाभाऊला महाराजांनी सांगितलं की अरे बाळा, माझ्या पादुका आहेत, त्या पुंडलिक भोकऱ्यांसाठी झामसिंगाला द्यायला दे आणि त्याला मी सांगितलेलं आहे. मग त्या पद्धतीने बाळाभाऊनी महाराजांच्या वापरातल्या पादुका झामसिंग राजपूताच्या सुपूर्द केल्या आणि त्याला सांगितलं की पुंडलिक भोकरे तुमच्या गावी जो आहे त्याला ह्या नेऊन द्या पादुका. मग झामसिंगांनी पादुका घेतल्या आणि ते मुंड गावाला परत आले. तर त्यावेळेला अचानकपणे त्यांना वेशीमध्ये, म्हणजे घरी गेले होते ते झामसिंग, पण नंतर काही कामास्तव मुंड गावात ते पुन्हा आलेले असताना, म्हणजे आपल्याच गावात, तर त्यांना वेशीवरती पुंडलिक भेटला आणि त्यांनी झामसिंगाला पाहिल्या पाहिल्या विचारलं की तुम्हाला महाराजांनी माझ्यासाठी द्यायला काही दिलंय का? आता हे काय महाराजांनी स्वप्नात सांगितलेलं नव्हतं की जामसिंगांबरोबर तुला पादुका पाठवतो, नुसतं पादुका घे म्हणाले. पण अंतस्फूर्तीने त्याला ती बुद्धी महाराजांनी दिलेली होती की याला विचार. त्याने विचारलं तर झामसिंगाला महद आश्चर्य वाटलं की तू असं का विचारतोयस? खोदून खोदून झामसिंग विचारायला लागले. त्यांना माहित होतं की पुंडलिक भोकऱ्यासाठी आपल्याला प्रसादी पादुका दिलेल्या आहेत आणि ती त्याला द्यायच्याही आहेत, पण हाच आपल्याला आधी भेटला आणि मला आपल्याला विचारतो की माझ्यासाठी काही प्रसाद म्हणून पाठवलाय का? तर ते म्हणाले की असं तू का विचारतोस? तेव्हा पुंडलिकांनी सगळी ती स्वप्नाची हकीकत सांगितली आणि त्याच्या आधी भागी ठाकरणींनी काय सांगितलं. आता जामसिंग राजपूतांनाही भागी ठाकरीण कोणते माहिती होतं, त्यांच्याच गावातली होती. ती कशी गुरुप्रती व्यभिचारी निष्ठा तिची कशी आहे हेही त्यांना माहिती होतं. मग पुंडलिक भोकऱ्यांनी त्यांना तीही गोष्ट सांगितली आणि मग स्वप्नाची गोष्ट सांगितली. तेव्हा जामसिंग म्हणाले की चल असाच तू घरी चल माझ्या. आणि मग ते त्यांना घरी घेऊन गेले जामसिंग पुंडलिक भोकऱ्या. आणि मग त्या प्रसादी पादुका होत्या त्या त्यांच्या हातात ठेवल्या.
आता लक्षात घ्या, स्वप्न दृष्टांताप्रमाणे स्वतः सद्गुरू पादुका पाठवत आहेत, कारण पादुकाच मागितलेल्या आहेत स्वप्नामध्ये. आणि जेव्हा ते हातामध्ये ती वस्तू येते, त्या पादुका येतात, काय भाव असेल आतमध्ये, काय उचंबळत असेल, किती अष्टसात्विक भाव किती पद्धतीने जागृत झाले असतील, ह्याचा विचार केला तर आपल्याला त्याचा पार लागणार नाही, थांग लागणार नाही. इतकी काही अलौकिक अशी अवस्था त्या पुंडलिकाची झाली की काय हे. आणि त्या पादुकांची पूजा अर्चा करण्याआधीच डोळ्यातल्या अश्रूंनी अक्षरशः त्या पादुका पुंडलिकाच्या अश्रूंनी भिजल्या. इतका तो अश्रूंचा अभिषेक त्या पादुकांवरती त्यांनी केला. आणि मग हर्षभराने त्यांनी त्या पादुका घरी आणल्या आणि त्यांचं यथास्थित पूजन अर्चन करून त्यांनी त्या पादुका स्थापन केल्या. अजूनही मुंडगावामध्ये पुंडलिकांची जी पुंडलिक भोकऱ्यांची जी पिढी आहे, त्यांचं घर आहे, त्या घरामध्ये त्या प्रसादी पादुका अजूनही दर्शनार्थ पाहायला मिळतात, ज्या महाराजांनी स्वप्नामध्ये त्यांना दिलेल्या आहेत आणि प्रत्यक्षात पाठवलेल्या आहेत. मग अशा रीतीने आपल्या असं लक्षात येतं की महाराज त्यांचे भक्त जे आहेत, त्यांचे जे शिष्य आहेत, त्यांना इतकं काही सांभाळतात की आडमार्गाने त्यांना कधीही जाऊ देत नाहीत. आता इथे आडमार्ग कोणता होता, तर तो भागी ठाकरीण हा आडमार्ग होता. मग तिच्या प्रलोभनाला बळी पडून पुंडलिकाची बुद्धी तर झाली होती अंजनगावला जायला, पण सद्गुरूंना ते मान्य नव्हतं. सद्गुरूंनी त्यांना त्यापासून परावृत्त केलं. आणि म्हणूनच सगळे संत आपले भक्त सांभाळतात, शिष्य सांभाळतात, त्यांना आडमार्गाने कधीही जाऊ देत नाहीत. हे ढळढळीत उदाहरण महाराजांनी पुंडलिक भोकऱ्याच्या बाबतीमध्ये खरं करून दाखवलं. मग ही पुंडलिक भोकऱ्यांची जी कथा आहे त्याच्यावरनं आपण बोध एवढाच घ्यायचा आहे की बुद्धिभेद करणारा समाज हा प्रत्येक युगामध्ये हजर होता. प्रत्येक युगामध्ये त्यांनी त्या प्रकारचं काम केलेलं आहे, बुद्धिभेद करण्याचं म्हणजे ब्रेन वॉश करण्याचं आणि आडमार्गाला सत्प्रवृत्तीच्या लोकांना नेण्याचं. हे प्रत्येक युगामध्ये आपल्याला दिसतं. अनेक पौराणिक कथांमधूनही हे दिसतं, अनेक ग्रंथांमधूनही याचे दाखले मिळतात. आणि कलियुगामध्ये तर काय, कलीचा प्रभाव असल्या कारणाने अशा सगळ्या गोष्टींना तर ऊत आलेला आहे. आज त्याचा कळसाध्याय पण गाठून वरच्या लेवलला हे सगळा जो ऊत आलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतो सगळीकडे बुद्धिभेद बुद्धिभेद आणि त्या बुद्धिभेदाला अनेक लोक बळी पडतात. आणि आज असं झालेलं आहे की अध्यात्म हा परवलीचा शब्द झालेला आहे. परवलीचा शब्द म्हणजे काय? अहो, चौदा पंधराच्या वर्ष चौदा पंधरा वर्षाच्या मुलापासून सगळ्यांनाच अध्यात्माची गती मिळालेली आहे. गती म्हणजे खरी गती नव्हे, बाजारू अध्यात्म सगळ्यांनाच पाठ झालेला आहे. बाजारू अध्यात्माचे पॉडकास्ट सगळ्यांनाच पाठ झालेले आहेत. बाजारू अध्यात्माचं चमक धमक अध्यात्म जे आपल्या सगळ्या बाजूंनी पसरलेलं आहे त्याचं जणू काही पीक आलेलं आहे. अचानक एक सत्पुरुष मला म्हणाले की अचानकपणे एवढं सद्गुरूंचं पीक आलं कुठून? म्हणजे परमेश्वरांनी नेमके काय उद्योग केलेले आहेत असं ते म्हणाले. तेव्हा मी म्हटलं असं का म्हणता? अरे म्हणे डोळे उघडून बाजूला बघ की जरा, म्हणजे मी काय म्हणतो ते कळेल. आणि मग ते शिव्या देऊन म्हणायचे की हा भोसडीचा गुरु कधीपासनं झाला, हा गाद्या कधीपासनं उभवायला लागला, ह्याच्या गादीवरती थुकलं पाहिजे, इतक्या लेवलनी ते बोलायचे. आणि त्यांनी तेही सांगितलं की इकडे स्वामींची गादी आहे, इकडे शंकर महाराजांची गादी आहे, इकडे गजानन महाराजांची गादी आहे. म्हणजे महाराजांच्या गाद्या कशासाठी निर्माण केलेल्या आहेत? ती काय स्वामी समर्थांनी अवतार कार्यात असताना तुम्हाला ती वळकटी दिली का की नंतर तुमच्या घराण्याने ती अंथरावी, त्याच्यावर जरतारी शाल जोड्या घालाव्यात आणि सांगावं ही स्वामींची गादी आहे. आणि लोक भुलतात. लोकांना मॅडनेस इतका काही वाढलाय की तुम्ही करता म्हणून आम्ही केलं पाहिजे, ठकी नाचते म्हणून बबी नाचलीच पाहिजे, असं आजच्या काळातलं वर्तन आहे लोकांचं. शेजारणीनी सरी घातली गळ्यामध्ये म्हणून आपण आपल्याकडे तर ऐपत नाही तर आपण दोरी तरी घालून नाचावं, ही जेव्हा अध्यात्मामध्ये अवस्था आलेली आहे त्यावेळेला अशा गाद्या निर्माण होतात. आणि मग त्यांचं म्हणणं असं होतं की या सत्पुरुषांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही, मुळात तो त्यांचा उद्योगच नाही आपली गादी निर्माण करणं, आपल्या गादीचा वारस निर्माण करणं. गादीचे वारस हे भोंदू लोकांकडनं निर्माण होतात हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. षडविकार धुतल्याविना अंगी साधुत्व येईना आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. विचार करून बघा, हाताच्या बोटावर मोजणारे इतके तरी साधू आपल्या आसपास आहेत का? साधू म्हणजे साधू प्रवृत्तीची माणसं. साधू म्हणजे भगवी कफनी नव्हे, साधू म्हणजे जटाभार नव्हे, साधू म्हणजे राठ दाढी मिशा नव्हे, साधू म्हणजे दमदाटी नव्हे, साधू म्हणजे हातात कमंडलू त्रिशूल आणि असं असं करून उदी काढणारा माणूस नव्हे.
रुद्राक्षांच्या माळा आहेत, हातात मध्ये तांब्याची कडी बसवलेली आहे, उग्र भेसूर रूप आहे, भस्म लावलेला आहे. लोक आधीच घाबरतात आणि पाया पडतात आणि ते म्हणतात जाओ बेटा तुम्हारा कल्याण हो जाएगा. त्याला यथेच्छ झोडपावा आणि त्याला सांगावं इतका तुला बेदम मारणार आहे की बघ तू लोकांना आशीर्वाद देतोस ना, जाओ बेटा तुम्हारा कल्याण हो जाएगा, मग आता आम्ही तुला झोडपल्यानंतर तुझं कल्याण तुला कसं करता येईल, कोणत्या चमत्काराने तू त्या मारापासून वाचशील तेच आम्हाला बघायचंय. हिंमत होत नाही आपली, कारण आपल्याला असं वाटतं यांनी शाप बीप दिला आणि काहीतरी आपलं माकड केलं तर. अहो कोणाच्या अंगात एवढी हिंमत आहे का? सर्वसामान्याच्या माणसाच्या अंगात शाप देण्याची हिंमत नाही. हिंमत नाही म्हणण्यापेक्षा हिंमत आहे, वाटेल ते तोंडाने बोलतायत, तुझं वाटोळं होईल सहज बोलतायत. पण लोक म्हणाले की हा जर सारखंच आपल्याला म्हणायला लागला तुझं वाटोळं होईल आणि खरोखर आपला ऱ्हास झाला तर काय घ्या. भीतीपोटी माणसं हे सगळं दृष्टीआड करतात आणि कोणाचे तरी पाय धरतात. अंधश्रद्धा ती अशी फोफावते. अंधश्रद्धा मंत्रात आहे का, तंत्रात आहे का, लिंबू मिरचीमध्ये आहे का, ताईत गंडे दोऱ्यामध्ये आहे का, उदीमध्ये आहे का, भस्मात आहे का, ह्याचा विचार करण्यापेक्षा अंधश्रद्धा फोफवणारे हे जे सगळे अटायरवाले जे बैरागी आहेत किंवा जे काही भोंदू आहेत त्यांना आधी ठोकलं पाहिजे. अरे हा कधीपासून गुरु झाला, काय आहे तुझ्याकडे तर तू गुरुतत्व स्वीकारलेस आणि काय आहे तुझ्याकडे असं स्पेशल म्हणून तू दुसऱ्यावरती कृपा करायला निघालेस. अर्थ आहे की नाही काही या सगळ्यामध्ये? ह्याचा जर बारकाईने विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की बऱ्याच ठिकाणी आपण आपली बुद्धिमत्ता गहाण ठेवलेली आहे. आता भस्मानी बरं वाटत असतं तर रोज रोज लोकांनी अन्नाच्या ऐवजी चमचाभर वाटीभर भस्मच नसतं का खाल्लं? कोरडं जात नसेल तर दुधात कालवून खाल्लं असतं, दह्यात कालवून खाल्लं असतं, पाण्यात कालवून खाल्लं असतं, फळांच्या रसामध्ये कालवून खाल्लं असतं. जर भस्मानी आयुष्य उजळून जात असेल तर. भस्माचा अर्थच काय आहे? भस्म म्हणजेच सर्वस्वाची राख रांगोळी. आणि अध्यात्मामध्ये सांसारिक, भौतिक, व्यावहारिक या सगळ्या इच्छा, आकांक्षा, वासनांची ज्या क्षणी राख रांगोळी होते त्या क्षणी अध्यात्माची पहाट आतमध्ये उजाडते, ती खरी पहाट असते. आणि वास्तविक व्यवहारामध्ये जी उदी किंवा अंगारा दिला जातो ते काय असते?
ते शुद्ध असं कार्बनचं संयुग असतं. आणि ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये आपण तो अंगारा पाण्यातनं घेऊन पितो किंवा नुसता जिभेवरती टाकतो, तर तो कार्बन जेवढा आपण आतमध्ये टाकतो तो तेवढासा कार्बन शरीरासाठी उपयुक्त असतो. तो औषधीचं काम कसं करतो, तर शरीरामध्ये जेव्हा कार्बनची मात्रा वाढवली जाते आणि ऑक्सिजन तर लागतोच, पण कार्बनची सुद्धा मात्रा ऑक्सिजनच्या बरोबर ती शरीरामध्ये जेव्हा वाढते त्यावेळेला अनुभूतीचा प्रांत सुरू होतो. तो कसा, तर आपल्याकडे योगशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की पूरक म्हणून पूर्ण श्वास घ्या ऑक्सिजन, तो कुंभक म्हणून होल्ड करा आणि त्याच्यानंतर आस्ते आस्ते तो रेचक म्हणून सोडव सोडून द्या. मग या कुंभकामध्ये सुद्धा प्रकार आहेत. तो साधा कुंभक आहे, केवल कुंभक आहे. केवल कुंभकाच्या द्वारे अशी काही गोष्ट करता येते की ऑक्सिजन घ्यायची गरजच पडत नाही, त्या क्षणी तरी तो श्वास थांबलेला असतो. किंवा काही जणांची प्रगती हा केवल कुंभक लावण्यामध्ये इतकी काही होते की काही सेकंदासाठी, काही मिनिटांसाठी सुद्धा श्वास घ्यायची गरज पडत नाही. मग आता हा केवल कुंभक आहे, पूर्ण कार्बन आहे, आतमध्ये घेतलेल्या ऑक्सिजनचं उत्सर्जन व्हायचंय त्या कार्बनच्या द्वारे, पण तो कार्बन जेव्हा होल्ड केला जातो त्यावेळेला शरीरांतर्गत जे सेल्स असतात त्या सेल्सना अशी काही एनर्जी पुरवली जाते. हे बघा, हे विज्ञानाच्या विरुद्ध विज्ञान आहे, याच्यावरनं वाद घालू नका की सायन्स असं काही सांगत नाही. सायन्स नाहीच सांगत असं, पण हे अध्यात्म विज्ञान आहे जे कुठल्याही पाठशाळेत शिकवलं जात नाही, तो अनुभूतीचा प्रांत आहे. तर ह्या अध्यात्म विज्ञानामध्ये जितका कार्बन शरीरामध्ये खेळवला जाईल तितक्या तुमच्या जाणीवा जास्तीत जास्त प्रगल्भ व्हायला लागतील. पण याच्यासाठी कोणी अघोरी उपाय करू नका. जीव जायची पाळी येईल कधीतरी की आपण आम्ही केवल कुंभक उद्यापासून नाही आत्तापासून करणार. तुम्ही काय म्हणून करणार केवल कुंभक? तुम्हाला काही शिकवण दिले त्याची, तुम्हाला समर्थ सद्गुरूंनी तुमच्या त्याचे काही पाठ दिले, धडे दिले, तुमच्याकडनं अभ्यास करून घेतलाय. मग तुमचा जर जीव गेला केवल कुंभकामध्ये तर आम्हाला दोषी ठरवू नका. आम्हाला म्हणजे गुरुतत्वाला कोणत्याही किंवा अध्यात्माला दोषी ठरवू नका. उगाचच आपल्यामध्ये कपॅसिटी नसताना, पात्रता नसताना समुद्रावरती पूल बांधायला जाऊ नये, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. केवल कुंभक नुसतं बोलायला सोपं आहे, त्या चेष्टेच्या गोष्टी नाहीये किंवा त्या मी पण करतो, त्याला काय अक्कल आहे, मी पण करतो, नाही, ते काय वाटीत श्रीखंड घेऊन खायचं नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अध्यात्म विज्ञानातल्या सर्वश्रेष्ठ गोष्टी आहेत.